Hello everyone, welcome back to my channel. सकाळीचा जो ब्लॉग आहे तो तुम्हाला आलेला आहे आणि दुपारचा जो ब्लॉग आहे तो मी तुम्हाला नेक्स्ट डे म्हणजे आज देणार आहे. तर दुपारची वेळ होती, खूप कळकळीचं ऊन होतं आणि आम्ही गेलेलो होतो आमच्या कुळदैवताला पातुर्डा येथे. तर पातुर्डा येथे असं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. आणि मला ॲक्च्युली तिथं ओटी न्यायची होती आणि मी फर्स्ट टाईम आलेली आहे. आठ वर्षातून फर्स्ट टाईम मी इथं आलेली आहे, कारण मला माहितीच नव्हतं इथं पण आमचं कुळदैवत आहे. आणि नंतर मला माहिती पडलेलं आहे. मला एवढंच माहिती होतं की पारसूलला आमचं कुळदैवत आहे, जिथं आम्ही दरवर्षी जातच असतो, परंतु इथं पण आहे असं आमच्या पूर्वजांनी म्हणजे सांगितलं. आता जे आमच्या घरात जे मोठे मोठे मेंबर आहेत त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की बा तुम्ही इथं पण जा. तर आज गुढीपाडवा आहे, खूप चांगला दिवस आहे, तर त्यामुळे आम्ही इथं आलेलो आहे. आणि मी ओटी वगैरे सोबत आणलेली होती, ते मी आता आमच्या बॅगमधून काढत आहे. आणि मला देवीची ओटी भरायची होती आणि दर्शनाला जे आहे ते मुलांना पण आणायचं होतं सोबत, परंतु ऊन इतकं होतं ना की मी मुलांना मग आणू शकले नाही, कारण तुम्हाला माहिती आहे की सकाळीच मी पिहूला दवाखान्यातून आणलेलं होतं. तर चुटकीला पण मी घरीच ठेवलेलं आहे आणि पिहूला पण मी घरीच ठेवलेलं आहे, कारण ऊन खूप होतं आणि त्यांची तब्येत जास्त बिघडली असती त्यामुळे. तर बघू शकता मिस्टर इथं बसलेले आहेत. हा आहे होमकुंड. मी ओटी वगैरे भरली. आतमध्ये खूप गर्दी होती मंदिराच्या, त्यामुळे मी तुम्हाला आतमधलं जे आहे ते नाही दाखवू शकली. पण आपल्या निंबीच्या ज्या देव्या आहेत सेम टू सेम त्याच देव्या तिथं आहेत. आता निघालेला आहे आम्ही पूजा वगैरे करून. तर ओटी वगैरे भरली, पूजा केली, मस्त वाटलं. खूप गर्दी होती आज, गुढीपाडवा होता त्यामुळे. आणि मोबाईल धरावं की म्हणजे शूट करावं की दर्शन घ्यावं, त्याच्यापेक्षा मी मस्त शांततेत दर्शन वगैरे केलेलं आहे. मंदिर दाखवते तुम्हाला. कळसाचं दर्शन झालं म्हणजे देवीचं दर्शन झालं, म्हणून तुम्हाला ते मंदिराचं दर हे केलेलं आहे मी. आणि इथं बघू शकता खूप पायऱ्या होत्या. सगळ्यात आधी मिस्टर उतरलेले आहेत खाली, गाडी काढून ओके होती आणि मी आता निघालेली आहे. ऊन खूप होतं आणि मेन म्हणजे उपवास होता मला, मंगळवार होता, त्यामुळे माझ्याच्याने अजिबात चालवलं जात नव्हतं. पण आता थोडं थोडं करून मी आलेली आहे खाली. तर आता जाणार आहे आम्ही घरी, कारण मुलं घरी होते त्यांच्या आजीजवळ, त्यामुळे. तर बघू शकता तुम्ही आजूबाजूचं वातावरण खूप मस्त होतं. आणि त्या दिवशी ऐन येताना खूप ऊन होतं आणि जाताना काल खूप बद्दल आलेली होती आणि भरपूर पाऊस आमच्याकडे पडलेला आहे. तर फायनली ऊन होतो आणि त्यामुळे आम्ही आलेलो आहे रसवंतीवर रस पिण्यासाठी. अवतार बघू शकता कसा झालेला आहे, कारण ऊन असल्यामुळे काहीच मेकअप टिकत नाही चेहऱ्यावरती, काही लावा. तर आलेलो होतो आम्ही घरी आणि त्याच्यानंतर मुलांना घेतलं, थोडंसं घरासाठी सामान आणायचं होतं ते घेतलेलं आहे. मॉलमध्ये गेलो होतो, पाऊस आलेला होता त्यामुळे या दोघींना पण मी स्वेटर घातले कारण यांना बरं नव्हतं. तर बघू शकता आपली चुटकी आणि पिहू सोबत आहेत. आणि <clears throat> त्याच्यानंतर आम्हाला आणखी एक मोठी शॉपिंग करायची होती, ते म्हणजे काय तर आपल्याला घ्यायचं होतं कपाट. कपाट नव्हतं त्यामुळे कपाट बघितलं आणि घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही इथं अशा प्रकारचे कपाट होते. तर तुम्हाला कोणतं कपाट चांगलं वाटलं ते पण मला याच्यामध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटला हे पण मला तुम्ही नक्की सांगा आणि एक छानशी कमेंट नक्की करा. तर सगळ्यांना बाय बाय.